रूकडी इथल्या आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात बारा डिसेंबरपासून शासनदेवी स्थापना अनुष्ठानला प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमात जैन बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन आदिनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. हातकणंगले तालुक्यातील रूकडी इथल्या श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिराचं यंदा शतक महोत्सवी वर्ष आहे. यानिमित्त दहा आणि अकरा डिसेंबर रोजी मिरवणूक आणि इतर कार्यक्रम होणार आहेत. तर बारा डिसेंबरपासून शासनदेवी स्थापना अनुष्ठानचं आयोजन करण्यात आलंय. या मुख्य दिवशी विधिविधान होईल. मुनिसंघाचं प्रवचन, कुंकुमार्चन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि संगीत आरती होणार आहे. तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात मूर्ती संस्कार आणि वेदीवरती मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे. गणाधिपती गणधराचार्य कुंथू सागरजी महाराज यांच्या उपस्थितीत जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या नेतृत्वात विधी होणार आहेत. यावेळी लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांची उपस्थिती लाभणार आहे, अशी माहिती मंदिर कमिटीचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे यांनी दिली. यावेळी उपाध्यक्ष शांतीनाथ कोगनोळे, आदिनाथ किनिंगे, मनोहर पाटील, संजय खोत, शीतल देसाई, जयकुमार दरी, सम्मेद चिंचवाडे, प्रमोद शिरोळे, अमित खोत, अभिजित चिंचवाडे, प्रतीक भोकरे, हर्षवर्धन कापसे उपस्थित होते.